शेळ्या घेऊन इकडे आलो होतो. मोठं होळ आहे, पुढे मोठं होळ आहे. मोठी शेळी गेली, सगळे शेळी त्याच्या मागे आले.
आताची महत्वाची बातमी. भवानी तांडा येथील मजुराच्या पस्तीस शेळ्या गेल्या वाहून. रानात शेळ्या चारण्याकरिता म्हणून घेऊन गेलेल्या पस्तीस शेळ्या ह्या ओढ्याला आलेल्या पाण्यात वाहून गेल्याची घटना भवानी तांडा येथे दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास घडली आहे. त्यामुळे मजूरदार हा हवालदिल झाल्याचे चित्र दिसून येत आहे.
नमस्कार, मी सतीश वाघमारे, आपलं नवराष्ट्र माझा न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण मुखेड तालुक्यातील भवानी तांडा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी असलेल्या एका मजूरदाराचे शेळ्या वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आपल्यासोबत मजूरदार आहेत. नेमकी घटना काय आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अ, मला सांगा, नाव काय?
जयराम धनाजी पवार साहेब.
अ, काय काम करता आपण?
मजुरी करतो साहेब. माझ्या मुलीचा मुलगा आजारी होता साहेब, तर त्यावेळेस मुखेडला घेऊन गेलो तुम्ही. छोटीशी मुलगी घरी होती, त्या मुलीला जनावरं शेळ्या माझे अ, चारवायला रानात घेऊन गेली. तर येत अ, पाऊस पडत होता. संध्याकाळच्या टायमाला मोठा पाऊस लागला. त्यावेळेस माझी मुलगी शेळ्या घेऊन येत होती. त्या पुरामध्ये शेळ्या जास्त असताना एक बाजूला एक आमचं चुलत भाऊ होतं, त्यांनी पो पोरी त्या शेळ्यासोबत जात जाऊ नको आणि तू आहे ते माझ्याकडे म्हणून तिला सांभाळून घेतलं साहेब. नाहीतर माझी मुलगी पण मरत होती. तर माझं तर समजा शेळ्यावर जे उत्पादन होतं ते माझे ना ला समजी नुकसान झाले साहेब.
मुखेड तालुक्यातील भवानी तांडा येथील रहिवासी असलेले जयराम धनाजी पवार वय चौवेचाळीस वर्ष असून ते मजुरी व शेळी पालन काम करीत असतात. पवार यांना एकूण आठ मुली असून संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी ही पवार यांच्यावरती आहे. वार शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मजूरदार पवार हे नातवाची तब्येत खराब असल्यामुळे नातवास मुखेड येथे रुग्णालयात घेऊन गेले. तेव्हा त्यांची कविता नावाची नऊ वर्षांची चिमुकली ही घरी दावणीला बांधलेल्या शेळ्या घेऊन तांडा लगत असलेल्या शिवारात चारण्याकरिता गेली. सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस सुरू झाला. चिमुकली ही पाऊस कमी होईल या आशेने बराच वेळ आडोशाला बसून राहिली. पावसाचा जोर हा वाढू लागल्याने व पाऊस कमी होत नसल्याने ती घराकडे शेळ्या घेऊन पावसात निघाली. तेव्हा रस्त्यादरम्यान असलेला ओढा हा तुडुंब भरून वाहू लागला. त्या ओढ्यातून पलीकडे जात असताना पाण्याचा प्रवाह वाढल्याने त्या पाण्याच्या प्रवाहात तीस ते चाळीस शेळ्या वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे मजूरदार हा पूर्णतः हवालदिल झाला असून जगावं की मरावं असा प्रश्न भेडसावत असल्याची भावना यावेळी मजूरदाराने नवराष्ट्र माझा न्यूजचे आमचे प्रतिनिधी सतीश वाघमारे यांच्याशी बोलताना व्यक्त केली.
मी शेळ्या घेऊन रानात गेलो होतो. मोठं पाऊस आलं, मी घरी आलो होतो. मग म सगळी शे एक म रोडच्या बीचोबीच एक नदी आहे, हे नदी आहे, त्याच्यात सगळी शेळी वाहून गेली.
तर प्रशासनाने सदरील घटनेचा तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी मजूरदाराने केली आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.